नमस्कार. आज आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो तळा तालुका विकास आघाडीमार्फत. तळा नगरपंचायत हद्दीमध्ये जितकी काही घरं आहेत तर त्या घरांची घरपट्टी जी आहे ती वाढवण्यात आली आहे. अशा नोटिसा तळा नगरपंचायत कार्यालयाकडनं प्रत्येक घरात देण्यात आलेल्या आहेत. आणि ही नोटीस प्राप्त झाल्यापासून 30 दिवसाच्या आत तुम्हाला लेखी तुमचं काय जे निवेदन असेल किंवा तुमची काय हरकत असेल तर तुम्हाला 30 दिवसाच्या आत तळा नगरपंचायतीमध्ये ती हरकत जमा करण्याची आहे. आता घरपट्टी वाढीचा जो प्रश्न आहे, आत्ता तुम्ही जर का तळा शहराची परिस्थिती बघितली तर तळा शहरामध्ये जे कर्मचारी येतात, शासकीय कर्मचारी जे इतर कार्यालयामध्ये काम करतात, शासकीय, निमशासकीय किंवा जे काही कर्मचारी आहेत ते तळा शहरामध्ये राहायला मागत नाहीत. त्याचं कारण तुम्हाला माहितीच असेल की एक दिवसाआड पाणी, खराब रस्ते आणि अशा असंख्य गोष्टी आहेत की त्याच्यामुळे तळा तालुक्याकडे कर्मचारी पाठ फिरवत आहेत. म्हणजे याचं तर खरं आम्हाला पण खूप लाज वाटते हे सांगायला की आपण जिथे राहतोय त्याच शहराचं, त्याच गावाचं नाव आम्हाला 10 वेळा अशा पद्धतीत घ्यावं लागतं आहे, कारण की यांनी कामच अशा पद्धतीची हे करतायत. आता घरपट्टी वाढीच्या संदर्भात एक मोठा मुद्दा येतो. हे जेव्हा घरपट्टी वाढवून मागतात तेव्हा त्यांनी नगरपंचायत प्रशासनाने पण लोकांसाठी थोडंफार काहीतरी केलं पाहिजे की तुम्ही जेव्हा आपल्याकडे पैसे वाढवून मागताय किंवा जी काय आहे ती घरपट्टी मागताय, तुम्ही लोकांसाठी लोकोपयोगी सेवा काय देताय तुम्ही आजपर्यंत? तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णपणे फेल ठरलेला आहात. गटारं तुम्ही बांधताय, एक तर आपले रस्ते अरुंद आहेत पहिल्यापासून आणि अरुंद रस्त्यावरती तुम्ही परत गटार बांधताय. यावर्षी डाव्या बाजूचं बांधताय, पुढल्या वर्षी उजव्या बाजूचं बांधताय, ते गटार बांधताय ते पण रस्त्यापेक्षा उंच बांधताय. म्हणजे आहे तो रस्ता पण तुम्ही 2-2 फूट कमी करताय. एक गाडी समोरून आली तर दुसरी गाडी पूर्ण रिव्हर्स न्यायला लागते. काही दिवसांनी तर 2 मोटरसायकल पण पास होणार नाहीत तुम्ही जर का अशा बांधत राहिलात तर. मग जर का तुम्ही अशा पद्धतीची कामं करताय, आमच्या घरापर्यंत येणारे रस्ते जर का तुम्ही अरुंद करताय तर घरपट्टी तुम्ही कसली वाढवून मागताय? तुम्ही काहीतरी केलेला विकास दाखवा ना. तुम्ही जर का काही विकास केला तर रस्ते रुंद केलेत, रस्ते रुंद करा म्हणजे तुम्ही काय अतिक्रमण पाडा असं आम्ही बोलत नाही, पण जे तुम्ही स्वतःहून अतिक्रमण करताय गटारांच्या मार्फत तर ते तरी नका करू. तुम्ही एखादा तांत्रिक चांगल्या मोठ्या व्यक्तीचा सल्ला घ्या की बाबा आम्हाला गटार बांधायचं तर आम्ही किती फूट रस्त्यापेक्षा उंच बांधायला पाहिजे. तुमची गटार 1.5-1.5 2-2 फूट 1-1 फूट उंच असल्यानंतर तो रस्ता अरुंद नाही का होणार? मग ह्या जर का गोष्टी समजण्यासाठी तुमचं इंजिनियर जर का सक्षम नसतील तर पहिले त्यांच्यासाठी तुम्ही ते काहीतरी करा ना. सक्षम इंजिनियर तुम्ही नेमा, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करता आलं पाहिजे. तुम्ही घरपट्टी वाढवली म्हणजे तुम्ही याच्यातनं रिटर्न्स काय देणार आहात लोकांना? तुमच्याकडे पाणी पण एक दिवसाआड तुम्ही देताय. आता नवीन योजना आली, ती योजना चालू झाली 10 महिन्यानंतर तिचं काम चालू झालं आहे. मग जर का अशा पद्धतीत तुम्ही कामं करत असाल तर त्याचा काही उपयोग नाही, नागरिकांना त्यातनं रिटर्न्स नाही मिळत आहे. तुम्ही असं काहीतरी करा की नागरिक आपल्या तळा शहराकडे आकर्षित होतील. आम्ही 10 वेळा तेच सांगतो तुम्हाला की काहीतरी चांगलं करा. आता या घरपट्टी वाढवल्यानंतर तुम्ही ह्याच्यातनं रिटर्न्स काय लोकांना देणार आहात आणि काय तुम्ही रिटर्न्स दिलेले आहेत ह्याच्या आधी, आणि का बरं आम्ही वाढवून द्यायची तुम्हाला घरपट्टी? आमच्या जर का तुम्ही घरापर्यंत येणारे रस्ते जर का निकृष्ट दर्जाचे असतील, अरुंद असतील तर तुम्हाला आम्ही घरपट्टी वाढवून द्यायचं कारणच काय येतं? तुम्ही आम्हाला लागणाऱ्या मूलभूत सुविधा पूर्ण करा आणि त्याच्यानंतर तुम्ही घरपट्टी वाढवण्यासाठी ज्या काही योजना असतील तुमच्या त्या तुम्ही अंमलात आणा.
आता हा प्रश्न राहिला घरपट्टी वाढी संदर्भात. आता ह्यांनी 30 दिवसाच्या ज्या काही हरकती देण्याच्या सांगितलेल्या आहेत ह्याच्यासाठी तळा तालुका विकास आघाडीमार्फत प्रत्येक घरात एक ब्लँक फॉर्म देण्यात येईल. म्हणजे त्याच्यावरती फॉर्मॅट रेडी असेल, जे तक्रार अर्ज करायचा आहे किंवा तुम्हाला जे काही तुमचं म्हणणं मांडायचं आहे तर हा फॉर्म तुम्हाला घरपोच करण्यात येईल. याचे कुठलेही शुल्क आम्ही आकारणार नाही आहोत. आणि हा फॉर्म भरल्यानंतर त्याच्यावर काय ज्या रिकाम्या जागा आहेत, तारीख असेल, तुमचं नाव असेल, घर नंबर असेल किंवा जे काही फॉर्मॅटमध्ये जे काही तुमचं काही जे असेल, हा वकिलाचा सल्ला घेऊन वकिलामार्फतच करण्यात येणार आहे. हा कुठल्याही प्रकारचा असं म्हणजे हाताने घरी लिहिला आहे आणि कायद्यातच तो फॉर्म असणार आहे, त्या पद्धतीमध्ये तो अर्ज तुम्ही दाखल करायचा आहे. जमलं तर तारीख आपण ठरवणार 3 तारखेला आपण सगळ्यांनी एकत्रितपणे जेवढ्यांना शक्य असेल आणि जे इच्छुक असतील, जबरदस्ती कोणावरती नाही आहे, जे कोणी इच्छुक असतील तर त्यांनी 3 तारीख अशी ठरते, पण त्यातनं त्याच्या पण आधी तुम्हाला मी जर का तारखेमध्ये आणि वेळेमध्ये काही बदल झाला तर आम्ही ग्रुपवर तर पण वेळेवरती टाकू आणि एक क्लिप पण बनवून टाकू की या तारखेला एकत्रितरित्या आपण हे तळा नगरपंचायतीमध्ये हरकती जमा करायच्या आहेत. तर हा जो फॉर्मॅटमध्ये जो फॉर्म असेल हा पूर्णपणे निःशुल्क असेल. ह्या ज्या हरकती असतील ह्या एक आपण एक वेळ आणि तारीख ठरवणार आहोत, त्या तारखेला आपण एकत्रितरित्या ह्या तक्रारी किंवा ज्या काही तुमच्या म्हणणं असेल मांडायचं त्या फॉर्ममार्फत तर ते आपण एकत्रितरित्या तळा नगरपंचायतीमध्ये द्यायचं आहे असं आम्ही तुम्हाला आवाहन करतो. आणि ह्याच्या फॉर्मसाठी आपण एकही रुपया कुठल्याही नागरिकाकडनं घेणार नाही आहोत. ही फक्त लोकांची सेवा आणि लोकांना काही लोकांना ह्यातली माहिती नसते की हा फॉर्म नक्की कसा भरायचा किंवा अर्ज कशा पद्धतीत करायचा, आपण हरकत कशा पद्धतीत द्यायची. तर एकच फॉर्मॅटमध्ये फक्त त्याच्यावरती ब्लँक जागा असेल तिथे तुमचं नाव टाका, नंबर टाका, काय जे काय भरायचं असेल फॉर्ममध्ये रिकाम्या जागा असेल त्या तुम्ही भरा, सही करा आणि ती हरकत तुम्ही तळा नगरपंचायतीकडे द्या. वेळ पडल्यास तर तळा तालुका विकास आघाडी ह्याच्यासाठी न्यायालयाचा दरवाजा पण ठोठवणार आहे. न्यायालयात जरी जायची वेळ आली तर तळा तालुक्यासाठी आणि तळा शहरासाठी तळा तालुका विकास आघाडीमार्फत न्यायालयात देखील जाण्याची आम्ही उपाययोजना केलेली आहे. कारण का हे आता करणं गरजेचं आहे आणि हे आम्ही आता करणार आहोत. नमस्कार. ह्याच्यातलं थोडंसं.